आणि ब्रेकनंतर देशाच्या राजकारणात एक मोठी आणि महत्त्वाची बातमी बातमी बिहारमधनं आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे राजीनामा देणार आहेत आणि थोड्याच वेळात ते राज्यपालांची भेट घेण्यासाठी रवाना होत आहेत. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय माहिती?
ज्ञानदा, खरं तर गेल्या महिन्याभरापासून बिहारच्या राजकारणामध्ये हा सस्पेन्स कायम होता की लालू प्रसाद यादव यांचे जे चिरंजीव आहेत तेजस्वी यादव यांचं नेमकं काय होणार, कारण भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, सीबीआयनं चार्जशीट दाखल केली होती आणि त्याच्यानंतर तेजस्वी यादव जे नितीश कॅबिनेटमध्ये उपमुख्यमंत्री आहेत ते राजीनामा देणार की नाहीत याच्यावरून जेडीयू आणि आरजेडी या दोन्ही पक्षामध्ये एक प्रकारची रस्सीखेच सुरू होती, एक प्रकारे दबाव टाकण्याचे प्रयत्न सुरू होते. आज सकाळी हे स्पष्ट झालं होतं, लालू प्रसाद यादव यांनी दुपारी हे सांगितलं की तेजस्वी यादव हे कुठल्याही परिस्थितीमध्ये राजीनामा देणार नाहीत आणि त्याच्यानंतर अचानक घडामोडींना वेग आला. पाटण्यामध्ये जेडीयूच्या आमदारांची एक बैठक थोड्या वेळापूर्वी होत होती आणि ही बैठक झाल्यानंतर नितीश कुमार हे तातडीनं राज्यपालांच्या भेटीसाठी निघालेले आहेत, ते तिथे पोहोचत आहेत आणि जी माहिती कळतीये त्याच्यानुसार बिहारच्या राजकारणातले सगळेच लोक जे आहेत ते अंदाज व्यक्त करतायत की कदाचित नितीश कुमार राज्यपालांच्याकडे जाऊन आपला राजीनामाच देतील, आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतील. कारण बिहारची एकूण जर स्थिती लक्षात घेतली तर आरजेडी म्हणजे लालू यादव यांचा जो पक्ष आहे तो इथं सगळ्यात मोठा पक्ष आहे. त्याच्यानंतर दोन नंबरला नितीश कुमार यांचा पक्ष आहे. मात्र जी निवडणूक पूर्व आघाडी झाली होती त्याच्यामध्ये नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद दिलेलं होतं. साहजिकच आहे की तेजस्वी यादव हे भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतरही राजीनामा देत नाहीत हे पाहिल्यानंतर नितीश कुमार यांनी अशा पद्धतीची चाल ही जी आहे ती खेळलेली असावी.
प्रशांत, तू राहाच आपल्यासोबत. राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे सर सध्या आपल्यासोबत आहेत. वानखेडे सर, काय असावं नितीश कुमार यांच्या मनामध्ये? राज्यपालांची भेट घेत आहेत, राजीनामा देण्यासाठी जात आहेत, काय त्यांच्या मनात चाललं असावं?
हा बेसिकली प्रेशर टॅक्टिस आहे. पण याच्या अगोदर जेव्हा राहुल गांधींशी त्याची भेट झाली तेव्हा तेव्हा त्यांनी राहुल गांधीला सांगितलं की हे काँग्रेसचं काम आहे आता की तेजस्वी यादवला सांगावं की त्यांनी राजीनामा द्यावा.
हम्म हम्म
त्यांचं असं म्हणणं आहे, भ्रष्टाचाराला माझा झिरो टॉलरन्स आहे, मी कुठल्याही हालतीत भ्रष्टाचारी मंत्री माझ्या कॅबिनेटमध्ये नको. शिवानंद तिवारी म्हणून जो आहे त्यांनी दुसऱ्या प्रकारे याला इंटरप्रिट केलं. शिवानंद तिवारी हा पहिले नितीशचा खास दोस्त, नंतर तो लालू यादवमध्ये शिफ्ट झाला. शिवानंद तिवारीचं म्हणणं असं होतं की जर राज्य सरकारने जर कॅबिनेट मंत्र्याच्या विरुद्ध काही ऍक्शन घेतली तर मग त्याला राजीनामा द्यायला पाहिजे, कारण ही सेंट्रल एजन्सीजनी ऍक्शन घेतलेलं आहे आणि सेंट्रल एजन्सीज बीजेपीच्या हातात खेळत आहे.
हम्म हम्म
मुख्य म्हणजे कुठल्याही हालतीत कुठल्या आजच्या याला की नितीश कुमारला स्वतःची छबी जपणं फार महत्वाचं आहे आणि नितीश कुमारची आणि बीजेपीची जवळीक चालूच आहे.
बरोबर. हम्म हम्म
त्यानंतर के सी त्यागी जो नितीश पार्टीचा जनरल सेक्रेटरी आहे तो पण काल कालच त्यांनी सगळ्या म्हणजे पत्रकारांना ऑफ the record सांगितलं दिल्लीमध्ये की नितीशला राजीनामा द्यायला आम्ही सांगणार आहे की नितीशनी राजीनामा द्यावा.
हम्म
आता प्रश्न हा आहे की हे सरकार जाणार की सरकार राहणार?
हम्म हम्म
नितीश पार्टीचा अध्यक्ष राहून कोणाला मुख्यमंत्री करतो की पुन्हा पूर्णपणे सरकारच बरखास्त करून मग काय पुढे निवडणुकाला जाय, बरेचसे प्रश्न आहेत. याच्या अगोदर सुद्धा नितीशनी राजीनामा दिला होता आणि मांझीला मुख्यमंत्री बनवलं होतं. नंतर ते मांझी आउट ऑफ कंट्रोल गेले त्यांच्या, मग पुन्हा त्यांच्याकडनं राजीनामा घेऊन यांना पुन्हा आहे.
हम्म हम्म
या तर तसाच एक नाटकाचा प्रकार होईल की नितीश कुमार पुन्हा दबाव तंत्र वापरतील की कुठल्याही अर्थी त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे नितीशला, तेजस्वीनी.
हम्म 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 बरोबर.
तेजस्वी पण सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न करतोय की कुठल्या तरी तरीकेने कोर्टातनं जरी काही रिलीफ मिळाला तर कमीत कमी त्या रिलीफच्या नावानं तो आपलं मुख्यमंत्री पद वाचवू शकेल, उपमुख्यमंत्री पद. आणि मग हा जो पूर्ण जो एपिसोड आहे, म्हणजे राजनीतिक अस्थिरता आहे, ती कुठे ना कुठे कमी होईल,
हम्म हम्म बिहारचं राजकारण या सगळ्या घटनाक्रमानंतर, या घटनानंतर नेमकं कसं बदलू शकतं?
बदलू शकतो. म्हणजे याच्यात पुढची स्टेप ही आहे की भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार म्हणून हे सरकार बनवू शकतो.
हम्म हम्म हम्म
नितीश कुमार आणि भारतीय जनता पार्टी हे पहिले एकत्र होते, पुन्हा एकत्र यायला त्यांना प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म हम्म
पण जनतेमध्ये हा कसं काय याचा मेसेज जाईल, नितीश कुमारला एनडीए मध्ये जागा कुठली असणार?
बरोबर.
आज विरोधी विरोधी पक्षांमध्ये नितीश कुमार एक फार मोठ्या स्टेजचा नेता मानला जातो. त्या नितीश कुमारला स्वतःचं भविष्य पाहायला पाहिजे. आता नितीश कुमार हे पाहतील त्यांना बीजेपी वाचवायची, स्वतःची छबी वाचवायची की येणाऱ्या मोठं एक दूर की राजनीती जिसको आपण म्हणतो, म्हणजे पुढच्या पुढच्या येणाऱ्या भविष्य भविष्यात त्यांच्यासाठी काय ठेवलं हे पाहायचं की तात्कालीन त्यांना कदम उचलायला पाहिजे.
हम्म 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 हम्म
ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. मुख्य म्हणजे जर नितीश कुमारला झिरो टॉलरन्स भ्रष्टाचारचा होता तर लालू यादव सोबत त्यांचं गठबंधनच मुळी हे झिरो टॉलरन्सच्या विरुद्ध त्यांचे जे त्यांची नीती आहे त्या नीतीच्या विरुद्ध आहे. कारण लालू प्रसाद यादवला सजा झालेली आहे, तो सजा काटून पण जमानतीवर आलेला आहे, त्याला इलेक्शन लढण्यास पाबंदी घातलेली आहे.
हम्म हम्म हम्म
अशा सगळ्या गोष्टी असताना आरजेडी कुठली पार्टी आहे, लालू यादव किती भ्रष्ट आहे हे सगळ्या देशाला माहीत असताना त्या पार्टीला पुन्हा जिवंत करण्याचं पाप नितीश कुमारनीच केलं, हे पण आरोप लोक लावतायत.
हो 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 हम्म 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 त्यामुळे नक्कीच तुम्ही म्हणताय हा त्या या परिस्थितीमध्ये स्वतःची प्रतिमा जपणं हे नितीश कुमार यांच्या समोरचं सर्वात मोठं आव्हान आहे.
जर नितीश
सर, खूप खूप धन्यवाद आहे सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. प्रशांत कदम.
फार मोठा लागलेला आहे.
हा हा हा
तेजस्वीमुळे जर छबी तुमची बेकार होत असेल तर मग लालू यादव सोबत लालू यादवच्या पार्टीसोबत तुम्ही गठबंधन केलं तेव्हा तुमची छबी कुठे होती?
हम्म हम्म
कारण लालू यादव स्वतः सजा, ज्याला सजा झालेली आहे, इलेक्शन कमिशनने ज्याला बॅन केलेलं आहे इलेक्शन लढण्यासाठी, अशा माणसासोबत तुम्ही गठबंधन करून म्हणजे एक एक राजनीतिक विश्लेषकाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर स्वच्छ राजनीती हे देशाची गरज आहे.
हम्म हम्म हम्म
पण लालू यादव सारख्या भ्रष्ट माणसाला पुनर्जीवित करण्याचं काम नितीशनी केलं मागच्या इलेक्शनमध्ये. कारण शेवटी सत्ता समीकरण त्यांनी पाहिलं तेव्हा छबी नाही पाहिली.
ठीक. हम्म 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 सर, हा बरोबर.
आज भारतीय जनता पार्टीने त्यांना जवळ केलं त्यामुळे ती स्वच्छ छबी.
हम्म हम्म निश्चितपणे सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक राशीद किदवई सुद्धा आपल्यासोबत आहेत. किदवई सर, या सगळ्या घडामोडी पाहता, ये सब कुछ देखते हुए बिहार किस तरफ जा रहा है, आप क्या प्रेडिक्ट करेंगे?
देखिए, ऐसा देखिए, नितीश कुमार ने मुझे लगता है मन बना लिया है कि अब वो आने वाले समय में भाजपा के साथ जाएंगे, क्योंकि उन्हें लगा कि ये जो ये विपक्ष की जो पूरा महागठबंधन वगैरह है ये नहीं चलता और वो मौका तलाश रहे थे।
हम्म हम्म हम्म
उन्हें लगा कि ये अब जो नितीश कुमार पहले भी कहा करते थे कि मुख्यमंत्री रहना बेहतर है इससे बजाय कि प्रधानमंत्री की आकांक्षा रखना, तो उस तरीके का वो प्रैक्टिकल इंसान है और उन्हें लग गया कि लालू यादव का दबाव बढ़ता जा रहा था और उनकी बिहार उनसे इस गठबंधन से संभल नहीं रहा था, तब उन्होंने अपना मन बना लिया है।
हम्म हम्म हम्म
और अब अगर चुनाव होगा तो भी वो अभी तो देखिए पहले तोड़फोड़ की बात होगी और तोड़फोड़ में अगर कामयाब नहीं हुए तो अगला स्टेज चुनाव में वो जाएंगे कि नरेंद्र मोदी के बूते पे और नितीश कुमार दोनों का कॉम्बिनेशन जो है वो वहाँ पूर्ण बहुमत दिलाएगा, क्योंकि पिछली बार जो गठबंधन हुआ उसमें लालू यादव की सीटें ज्यादा आई और इसका नितीश कुमार को बहुत मलाल है।
हम्म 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 रशीद सर, हम बहुत दिनों से देख रहे हैं कि नितीश कुमार और नरेंद्र मोदी जी, इनके बीच में जो दूरी थी वो थोड़ी थोड़ी कम होते आ रही है, तो ये गठबंधन संभव लगता है बीजेपी का और जेडीयू का?
जी हाँ, देखिए बिल्कुल, क्योंकि बिहार में अगर आप वहाँ की राजनीति देखें तो वहाँ पर कोई ऐसा भाजपा के पास कद्दावर नेता नहीं है, बड़ा नेता नहीं है कि जिसको जो सीएम बन सकता हो। और बिहार की जो जो वहाँ की जो कास्ट की जो राजनीति होती है, जातीय राजनीति होती है, उसमें भाजपा जो है अभी नितीश कुमार और लालू प्रसाद यादव इन लोगों की जो राजनीति होती है उससे हट के सिर्फ अपने बूते पे नहीं जीत पा रही, सबने तजुर्बे करके देख लिए। तो अब एक समय ये आया है कि अब नितीश कुमार ने मन बना लिया है क्या वो भाजपा के साथ जाएंगे, क्योंकि उनको लगता है कि देश की राजनीति में भाजपा जो है वो अगले दस साल दस बारह साल की पारी खेलना चाह रही है, तो उसका लाभ उठाना चाह रहे हैं।
हम्म
उन्हें पता प्रधानमंत्री तो बनेंगे नहीं, तो प्रधानमंत्री नहीं बनेंगे तो कम से कम मुख्यमंत्री ही रहे।
हम्म हम्म हम्म
और।
जी रशीद सर, बहुत बहुत शुक्रिया इस पूरी जानकारी के लिए. तर राज्यपालांच्या भेटीसाठी निघालेले आहेत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार. नितीश कुमार हे राजीनामा देऊ शकतात. तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव, त्यांच्यामुळे त्यांच्यावर असलेल्या किंबहुना भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे संपूर्ण सरकार हे बदनाम होत आहे. तेजस्वी यादव कोणत्याही परिस्थितीत राजीनामा देणार नाहीत हे राजदनं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता नितीश कुमार हे स्वतःच कदाचित मंत्रिमंडळ बरखास्त करावं हीच मागणी घेऊन आणि आपल्या पदाचा राजीनामा घेऊन राज्यपालांची भेट घेतात.